मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर पळासनेरजवळ लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने लावण्यात आलेल्या चेकपोस्टवर 16 एप्रिल 2024 रोजी रात्री 1 वाजच्या सुमारास लसूणआड गुंगीकारक अफूच्या सुकलेल्या बोंडांची अवैध वाहतूक करणाऱ्या वाहनावर कारवाई करीत तालुका पोलिसांनी 52 किलो अफूची सुकलेली बोंड जप्त करीत वाहनासह 25,40,000चा मुद्देमाल ताब्यात घेत चालक सलामुद्दीन निजामुद्दीन वय 42, राहणार दमाखेडी, तालुका सीतामऊ, जिल्हा मंदसौर व क्लीनर अशोक जगदीश चव्हाण वय 30, राहणार माननखेडा, तालुका जावरा, जिल्हा रतलाम, मध्य प्रदेश यांना ताब्यात घेत अटक केली आहे. सदरची कारवाई धुळे पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, PSI Balasaheb Wagh, Krishna Patil, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रफिक मुल्ला, जयराज शिंदे, police head constable Santosh Patil Thackeray, Pravin Dhangar, Mohan Patil, police constable Yogesh More, Swapnil Bangar, Sanjay Bhoi, Bhushan Patil, Ranjit Valvi यांच्या पथकाने केले आहे.
शिरपूर तालुका पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना एक गोपनीय माहिती मिळाली होती की मध्य प्रदेशमधनं इलिगली पॉपी स्ट्रॉ, म्हणजे त्याला लोकल लँग्वेज डोडा म्हणतात, ते अवैधरित्या महाराष्ट्रातून पुढे जात आहे. त्या अनुषंगाने आपण नाकाबंदी लावली असता पळसनेर चेकनाक्याच्या इथे एकूण 52 किलो पॉपी स्ट्रॉ आपण जप्त केलेला आहे. याच्यामध्ये दोन आरोपी आहेत, सलामुद्दीन निजामुद्दीन राहणार मंदसौर मध्य प्रदेश आणि अशोक चव्हाण राहणार रतलाम मध्य प्रदेश. या दोघांना आता आपण अटक केलेली आहे, गुन्हा दाखल केलेला आहे आणि याचा रूट जो आहे हा कुठून येत आहे आपण आता व्हेरीफाय करून संबंधित लोकांना याच्यापुढे कारवाई करत आहोत. धन्यवाद.